नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
मानकोली ते खारबाव मार्गे चिंचोटी रस्त्याच्या निकृष्ट दर्जाच्या कामावर ग्रामस्थांनी लक्ष द्यावे. ज्ञानेश्वर मुकादम. मानकोली ते खारबाव मार्गे चिंचोटी या रस्त्यावर सुरू असलेले कॉन्क्रीट रस्त्याचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे असून आवश्यक त्या तांत्रिक निकषांचे पालन न करता हे काम चालू असल्याचे निदर्शनास आले आहे. विशेषतः रस्त्याच्या मजबूतीकरणासाठी आवश्यक असलेले पाणी व्यवस्थित न टाकल्यामुळे रस्ता लवकरच खराब होण्याची शक्यता आहे. या परिस्थितीवर गावातील प्रत्येक नागरिकानं लक्ष ठेवावं आणि गुणवत्तापूर्ण काम सुनिश्चित करावे, असे आवाहन जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे इंजिनियर सेल महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष ज्ञानेश्वर मुकादम यांनी केलं आहे. त्यांनी गाव विकास समिती आणि समस्त ग्रामस्थांना आवाहन केलं आहे की संबंधित ठेकेदार व प्रशासनाकडे पाठपुरावा करून दर्जेदार रस्ता तयार होईल याची खातरजमा करावी. रस्त्याच्या कामात हलगर्जीपणा झाल्यास भविष्यात ग्रामस्थांना पुन्हा खराब रस्त्याचा त्रास सहन करावा लागू शकतो. त्यामुळे प्रत्येकाने सक्रिय भूमिका घेऊन योग्य रीतीने हे काम पूर्ण व्हावे यासाठी प्रयत्न करावेत.
या ठिकाणी आम्ही आलो आहे मानकोली चिंचोटी रस्त्यावर कॉन्क्रिटीकरणाचं बोगस काम चालू आहे. हा गाडी टी एम टी एमचा ड्रायव्हर आहे. दहा वाजता प्लांटवरून निघालेला आहे आणि आता जवळजवळ सव्वा एक वाजलेला आहे. तीन तासाच्या वर या कॉन्क्रीटला झालेलं आहे आणि कॉन्क्रीट कास्टिंग या ठिकाणी सुरू आहे. याच्यासोबत कुठलाही केमिकल नाही, बॅच रिपोर्ट नाही, साधं डुप्लिकेट चलन आहे. अशा प्रकारचं बोगस काम या ठिकाणी होत आहे. बऱ्याच ठिकाणी आम्ही बघितलं वॉटर क्युरिंग होत नाही, पाणी मारलं जात नाही. अनेक तक्रारी या ठिकाणी आलेल्या आहेत. तर आज ही पहिली वॉर्निंग आम्ही या ठिकाणी नितीन पाटील आहेत, रमेश तरे साहेब आहेत, गाव विकास समितीच्या माध्यमातून पहिली वॉर्निंग देत आहोत. जर निकृष्ट दर्जाचं काम करण्यात आलं आणि वॉटर क्युरिंग झाली नाही तर पीडब्ल्यू डीचे अधिकारी यांना जबाबदार तर धरलंच जाईल, पण ठेकेदाराला सुद्धा आता आम्ही गांधीगिरी सोडून बाळासाहेबांच्या भाषेमध्ये उत्तर द्यायला सुरुवात करणार आहोत. आता तुम्हाला लाईव्ह दाखवतोय आम्ही. या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण चालू आहे. हा टीएमचा ड्रायव्हर आहे आणि हे चलन आहे. कुठलाही केमिकल नाही. तीन तास या गाडीला होऊन गेलेत. दहा वाजता कुठून गाडी आणलेली आहे? कहाँ से आया? मालजीपाड़ा. दस बजे निकला. इसको रिकॉर्ड मिले. मालजीपाड़ा से गाड़ी आया है. T M transit mission M forty इस पे लिख के भेजा है. ये कौन ठेकेदार है, कौन पीडब्ल्यू अधिकारी है, क्या ऐसा चलन चलता है? त्याच्यामुळे आज आम्ही वॉर्निंग देत आहोत. याच्यानंतर आम्ही तीव्रपणे याच्यामध्ये उतरून समस्त ग्रामस्थांना आणि ग्रामविकास समितीचे जेवढे आंदोलक आहेत त्यांना विनंती आहे की रस्ता जे आपल्याला तीनशे तीन करोड रुपये आलेत आणि रस्ता चांगला करून घेण्याचं काम हे आपलं आहे. प्रत्येकाने यामध्ये लक्ष घाला. प्रत्येक नाक्या नाक्यावर आपण बॅच रिपोर्ट तपासत चला. कॉन्क्रिटीकरण कसं होतंय, वॉटर क्युरिंग होते का नाही, यांचे बेस बरोबर आहेत का नाही हे चेक करण्याचं काम आपलं आहे. आणि व्हिडिओ शूटिंग करून सोशल मीडियावर टाका आणि पूर्णपणे याच्यावर लक्ष द्या अशी विनंती करतो. धन्यवाद.
दररोज ग्रामस्थांची तक्रार अशी येते की रस्ता बनतो कॉन्क्रीटचा, ठीक आहे, पण चार चार पाच पाच दिवस होतात त्याला पाण्याने भिजवून ठेवण्याची टेक्निक आहे. टेक्निकली एकवीस दिवस पाण्याने भरून ठेवायचे आहेत कुंड्या बनवून, पण चार चार पाच पाच दिवस त्याच्यावर पाणी मारलं जात नाही.
सर सर एक जगह करा, तीनों को दिखाना चाहिए ना.
फक्त एक कंटे टँकर येतो कधीतरी सकाळी लोकांना दाखवण्यासाठी, त्याच्यावर पाणी मारून जातो. अशा प्रकारचं एकदम खराब लेवलचं काम इथे चालू आहे. हे काम लवकरात लवकर खराब ते काम चालू आहे ते थांबवावं आणि लोकांना चांगल्या क्वालिटीचं काम द्यावं. कारण की इतके वर्ष आम्ही चांगल्या रस्त्यासाठी मागणी करत होतो, तर आज रस्ता होत आहे तर तो चांगल्या क्वालिटीमध्ये व्हावा, हीच आमची शासनाकडे एक मागणी आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.